नमस्कार, रयतनामामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी अनिल लागुंडे. आज आपण गेवराई तालुक्यामध्ये अं, आलेलो आहोत. गेवराई तालुक्यातील वंजारवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आपण या ठिकाणी नागरिक आहेत यांच्याशी जाणून घेऊयात की गेवराई मतदारसंघामध्ये कसा आमदार हवा व कोण उमेदवार हवा. नमस्कार बाबा, आपला परिचय?
गंगाराम नामदेव उमरे, रहिवासी कुंभारवाडी.
आपल्या गेवराई मतदारसंघामध्ये कसा उमेदवार असायला पाहिजे?
हम्म. काम करणारा उमेदवार असायला पाहिजे.
या अगोदर अं, आपल्या मतदारसंघामध्ये जे आमदार होते त्यांनी विकास काम केले का?
केलेत ना.
त्या-
ते आमच्या गावाला जेवढं आश्वासन दिलेत रनिंग आमदाराने, त्याचे तेवढे काम केलेत, त्याचं काही दुमत नाही त्याच्यात. पण आता हे आरक्षणमुळे आमचं गाव विरोधात आहे असं गैर.
म्हणजे कु- कुणाच्या विरोधात आहे? लक्ष्मण पवाराच्या विरोधात आहे की सरकारच्या विरोधात आहे?
अ, ब- ते सरकारच्या विरोधात.
म्हणजे भाजप सरकारच्या विरोधामध्ये आपला रोष आहे.
हा. हा.
पवाराविषयी आपला रोष आहे का?
नाही नाही, पवारांशी काय रोष नाही.
आपल्या मतदारसंघामध्ये विजयसिंह पंडित, लक्ष्मण पवार व बदामराव पंडित हे तीन स्ट्रॉंग उमेदवार आहेत.
हा. हा. हा.
तर लक्ष्मण पवार यांनी स्पष्ट निवडणूक न लढवण्याचे संदेश दिले, तर त्यांच्या परिवारामधून कुठला उमेदवार स्ट्रॉंग राहील?
हा, आहेत ना. आता ते त्याच्या वैयक्तिक राहिलं, कोण द्यायचा काय द्यायचा त्याच्या घरातून. पण त्यांनी आमच्या गावात काम केलं, ते वचन दिलं, ते काम केलं आमचे, त्याच्यात दोमत काही नाही. आता त्याचं वैयक्तिक त्यांनी घेतलाय संन्यास, घ्या, आम्हाला माहिती भेटली. पण आमच्या गावाचं दोन पाच वर्षाला त्यांनी इलेक्शन लढे, आमच्या गावातून त्याला शंभर टक्के लीड भेटलेली असं आहे.
यानंतर जर त्यांच्या घरातला उमेदवार उभा राहिला तर लीड भेटेल का?
आणि भेटेल ना, पण हे आरक्षणच्या मुद्द्यावर.
मराठा आरक्षणाचा किती परिणाम होईल?
शंभर टक्के, शंभर टक्के परिणाम होईल आमच्या गावात, कारण ओबीसी कॅन्डिडेट नाही आई, दहा पाच घर ते त्याचं वैयक्तिक करू शकतात, आम्ही आमचं करू शकतात, कारण इतिहास इथं मागचा हे.
तर अ, यांचं म्हणणं आहे की समाजाचा भाजप सरकारला परिणाम होईल. या ठिकाणी विद्यार्थी देखील आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. आपल्या मतदारसंघामध्ये उमेदवार असावा तुम्हाला वाटतं?
विकास करणारा उमेदवार आहे.
विकास करणारा. जे अगोदरच्या उमेदवारांनी विकास केला का आमदारांनी?
नाही, आमच्याकडे काय जास्त विकास नाही आमच्याकडे झाला ना.
आपल्या कुठल्या गावचे आहेत आपण?
सावरगाव.
सावरगाव. तर आपल्या गावामध्ये आरक्षणाविषयी, मराठा आरक्षण असेल, याबद्दल काही परिणाम होईल का?
हो, म्हणजे मा- परिणाम होईल थोडाफार जास्त.
आपल्याला काय वाटतंय?
नाही, ओबीसीचं जे श्रीनिवास खेडकर आहेत ते उभं राहणार आहेत आता गेवराई सर्कलमध्ये, त्यांनाच ओबीसीवाले मतदान करतील.
मतदान करतील.
हम्म.
कोण चेहरा हवा आहे गेवराई मतदारसंघामध्ये?
विजयसिंह पंडित.
विजयसिंह पंडित.
राहणार मादळमोहीचे आहे आम्ही.
आपल्या मतदारसंघामध्ये कसा हो, कोण उमेदवार असावा?
आ, कशासाठी? आपला आमदारकीसाठी?
आमदारकीसाठी.
आमदारकीसाठी आता आपल्याला काय विकास करणाऱ्यालाच आपण मतदान करणार आणि अं, त्या हिशोबाने आपल्याला चांगलाच उमेदवार पाहिजे.
आणि का- प- कारण की अं, चालूचा चालू जे रनिंग जे आमदार आहेत आपले, त्यांचं पण चांगलं कार्यकाळ चांगला आहे, पण आता ह्यावेळेस अं, वारं जरा बदलताना दिसतंय आपल्याला.
वार का बदलले?
वारं कारण की लोकांच्या भेटीगाठी घेणं पण तेवढंच गरजेचं असतंय आणि नागरिकांना अं, विकास काम पण करणं चांगलं गरजेचं असतंय. आणि यावेळेस जरा मराठा आरक्षणमुळे सुद्धा अं, काही गोष्टी घडत आलेल्या आहेत, त्यामुळे सुद्धा मला वाटतंय की बदल होऊ शकतोय.
विद्यमान आमदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामे केले असे बोलले जात आहे, तुम्हाला काय वाटतं?
केलेत, बऱ्यापैकी केलेत, चांगले विकास कामं भरपूर झाले आहेत, असं नाही की नाही म्हणता येत.
मग विक- विकासाच्या मुद्द्यावरती आपण त्यांना मतदान करणार का?
विकासाच्या मुद्द्यावरती आपण अं, त्यांना मतदान करू, पण अं, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आम्हाला वाटतंय की बदल व्हायला पाहिजे काहीतरी, कारण की मराठा आरक्षणाला जे सपोर्ट करतील, आता मी एक मराठा आहे, जे सपोर्ट करतील त्यांना आम्ही मतदान करणारच आहेत, जरांगे पाटील जसं सांगशील तसं.
जरांगे पाटलांनी अद्याप निर्णय घेतला नाही. ते म्हणतात आपण पाडू किंवा लढू.
हम्म. हम्म.
जर त्यांनी पाडायचं ठरवलं तर कुणाला मतदान करणार?
हम्म. जर जरांगे पाटलांनी त्यांचा उमेदवार जर नाही दिला तर आम्ही निश्चितच अं, विजयराजे पंडित यांना मतदान करणार आहे यावेळेस.
विजयराजे पंडित यांना आपण मतदान करणार असं यांनी सांगितलं.
हम्म.
तर आपण जाणून घेऊ सर आपला परिचय.
अं, माऊली तळेकर.
तर तळेकर साहेब, आपल्या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार असायला पाहिजे?
आता ह्या वेळेस तर विजयराजे पंडितच अं, उमेदवार असायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
विजयराजे पंडित का अजितदादा का गटाकडून उमेदवारी त्यांना मिळण्याची शक्यता आहे. जर त्यांना उमेदवारी अजितदादा गटाकडून नाही मिळाली तर आपल्याला काय वाटतंय, दुसरा उमेदवार?
तर त्यांनी अपेक्ष अपक्ष फॉर्म भरायची सुद्धा तयारी असे आम्हाला वाटतं त्यांनी अपक्ष फॉर्म टाकायला पाहिजे. पक्षाने जर तिकीट दिलं तर चांगलंच आहे, जर नाही दिले तरी बी त्यांनी अपक्ष फॉर्म टाकावा अशी आमची इच्छा आहे तरुणांची. कारण की ह्या वेळेस विजयराजे अं, मागच्या वेळेसच अं, आमच्या गावातून विजयराजेला चांगलं मतदान आहे आणि प्रत्येकाची अशी इच्छा आहे की एकदा विजयराजे तालुक्याचे आमदारच हो. हो.
मराठा आरक्षणाचा काही विजयराजेंना काही परिणाम पडेल?
मराठा आरक्षणात विजयराजेचा खूप सहभाग आहे. जरी मनोज दादा जर एखाद्या वेळेस अं, विजयराजेला सपोर्ट आमदार करा असं असं वाटतंय, कारण की त्यांचं मराठा आरा- आरक्षणात चांगलं काम आहे पहिल्यापासून. शिवाजी दादाच्या अमरसिंह पंडित झालं, हे झालं, हे मराठा आरक्षणासाठी पहिल्यापासून झटते.
जरांगे पाटील विजयराजेंना सपोर्ट करतील असं तुम्हाला वाटतंय का?
वाटतंय, असं होऊ शकतंय.